हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मोठ्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये आज मला कन्यापुजन करायचं होतं. आज सातवी माळ आहे, म्हटलं कन्यापुजन करायचं आहे. <laughs> पहिलं इकडे बघून घ्या. डुगली.
हाय गाईज, मी देवश्री.
तर मला कन्यापुजन करायचं आहे. सगळा स्वयंपाक वगैरे नाही अजून, सगळं स्वयंपाक वगैरे करते आणि त्याच्यानंतर मी काय काय होतं पुढं शेअर करते तुमच्यासोबत. तर चला कनेक्ट राहा.
इथे मुलींना देण्यासाठी ना मी हे असे ब्रेसलेट्स आणि रुमाल आणले होते आणि सोबतच केळी. तर हे रुमालाचं डझनचं पॅक आणलं होतं आणि आता सगळ्या मुली आल्या होत्या. खरं तर मला 9 मुली जेवू घालायच्या होत्या, पण मग इथे 7च मिळाल्या. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता 7 जितके आले तितके ठीक आहे. मग सगळ्यांना असं लाईनमध्ये बसून घेतलं आणि एकेकीचे मग पाय धुतले सर्वांचे आणि त्यानंतर मग असं पदराने पाय पुसून हळदी कुंकू लावलं आणि मग त्यांचा आशीर्वाद घेतला. खरं तर हे सगळं करून आहे ना इतकं छान वाटतं ना की बास कधी मनाला असं खूप प्रसन्न वाटतं आणि असं वाटतं की साक्षात ह्या मुलींच्या रूपामध्ये देव्याच आल्या की काय. आणि हा हे कन्यापुजन करताना ना ज्या मुली असतात त्या छोट्या छोट्या वयाच्या, म्हणजे 10 वर्षाच्या आतल्या मुलींचं आपण कन्यापुजन करावं, कारण ते त्यांचं बालरूप असतं आणि सगळ्यांनाच माहिती की जेव्हा बालरूपात असतात तेव्हा त्यांमध्ये ते निरागस असतात, त्यांमध्ये असं स्वार्थ असला कुठलंच काही राहत नाही. तर मग असं केलं, माझं कन्यापुजन मी स्टार्ट केलं असं. आणि हां, मी हे आईला आधीच म्हटलं होतं मागच्या वर्षी की आई मी पुढच्या वर्षी करणार आहे. हे माझं फर्स्ट टाईम होतं आणि आईकडे आई करत असते, पण मग मला मागच्या वर्षी नाही जमलं कारण मी प्रेग्नेंट होते. आणि मी तेव्हाच आईला म्हटलं होते की आई मी नेक्स्ट इयर करणार आहे. तर मग मी हे केलं आणि मला खरंच खूप भारी वाटत होतं. मी आईला फोन करून सांगत होते की आई आज मी कन्यापुजन केलं हां, आणि आई म्हणत होती हां हां सगळं केलं ना व्यवस्थित. म्हटलं हो सगळं केलं व्यवस्थित. आणि त्यानंतर मग सगळ्या मुलींना मी रुमाल आणि ब्रेसलेट जे आणलं होतं आणि सोबत एक केळी त्यावरती हळदी कुंकू टाकून असं दिलं. आणि खरंच हे गिफ्ट्स देऊ ना त्यांना पण छान वाटतं. म्हणजे आता ह्या ओवी आता छोट्या यांना तर नाही एवढं, पण बाकीच्या पण खुश होऊन जातात. तर मग आपल्याला पण तेच पाहिजे की ते खुश व्हावं आणि आपल्याला आशीर्वाद द्यावा. मग मी तिला दिलं आणि यांची थोडीशी रडरड चालू होती कारण त्या घाबरल्या होत्या आणि त्यांची आजी पण सोबत आलेली होती, पण तरी ते थोड्या घाबरल्या होत्या. आणि आमची डुगली पण लाईनमध्येच बसली होती त्या आजींजवळ तिच्या. तर असं मग मी एकेकीला सगळ्यांना असं ते वाटप केलं आणि त्यानंतर मग सर्वांनी एकसाथ दिलं आणि मग जेवायला ताटं वाढायला घेतले. हां, तर जेवणामध्ये मी गोडमध्ये खीर बनवली होती, डाळ भात चपाती आणि बटाट्याची भाजी असं बनवलेलं होतं. खीर तांदळाची होती, मला तांदळाची आणि थोडासा रवा मिक्स अशीच खीर आवडते, मग तेच सगळं बनवलं होतं. आणि इथं मी तुम्हाला दाखवते की बटाट्याची सुकीवाली भाजी असं बनवलं होतं सगळं.
आणि त्यानंतर आमचं गोंडूला बघा, म्हणजे एवढी भारी ती ड्रेस दिसत होता ना तिला तो घातल्यावरती येलो कलरचा. आणि हा तिच्या मामा मामीने आणला होता जेव्हा ते फर्स्ट टाईम तिला बघायला आले होते तेव्हा. तर आता इथं बाकीच्या सर्व मुलींचं जेवण वगैरे चालू होतं आणि आमची गोंडोली बघत होती, लक्ष देत होती की कोणाला काही कमी जास्त होते का नाही. लगेच आईला आवाज द्यायची की आई यांना यांना वाढायला. आणि इथे मी घटाला पण निवद दाखवला होता. आणि आता आमच्या घटामधलं जे आहे ते धान्य ते जास्त नाही उगलं, कारण की आम्ही विकत आणलं होतं. तर विकत ते 5 धान्याचं ते पॉकेट असतं ते आणलं, त्यामुळे इतकं काही ते ग्रो नाही झालं. आणि इथं आमचं बाळ बघा, म्हणजे ती चिडली ना की असं आईला त्रास देते. इथे आमचं सर्व मुलींचं जेवण वगैरे झालं होतं, आम्ही पण जेवण करून घेतलं. आणि ही दीदी ना आम्हाला व्हिडिओमध्ये बघते आणि ती आल्यापासून म्हणत होती की मला देवश्रीसोबत खेळायचं आहे, तर मग तिचं इथं खेळणं चालू होतं. तर असं होतं आजचा व्लॉग. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.